तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डेस्कटॉपवरचे आयकॉन कसे सेट करायचे ते शिकणार आहोत. आपण पाहू शकतो की आपल्याला कॉम्प्युटर चालू झाल्यानंतर जी स्क्रीन मिळते त्या स्क्रीनवर आपण आहोत. हा जो बॅकग्राऊंड दिसतो त्याला डेस्कटॉप म्हणतात, हे आपण आधी शिकलेलो आहोत. आता आयकॉन सेट करताना डेस्कटॉपवर मोकळ्या जागेमध्ये राईट क्लिक मारायची आहे. राईट क्लिक मारल्यानंतर आपल्याला या ठिकाणी व्ह्यू ऑप्शन दिसतो. व्ह्यूमध्ये पहिलं ऑप्शन आहे लार्ज आयकॉन्स. लार्ज आयकॉन्सला जर आपण क्लिक केलं तर आपल्याला पाहायला मिळतं की डेस्कटॉपवरचे जे आयकॉन्स आहेत ते लार्ज, त्याची साईज वाढलेली आहे, त्याची साईज मोठी झालेली आहे. पुन्हा आपण मोकळ्या जागेमध्ये राईट क्लिक मारू. व्ह्यूमध्ये गेल्यानंतर आपण जर मीडियम आयकॉन्सला क्लिक केलं तर आपल्याला दिसतं की त्याची साईज मीडियम झालेली आहे. आणि आपण स्मॉल आयकॉन्सला जर क्लिक केलं तर त्याची साईज स्मॉल झालेली दिसते. त्यानंतर व्ह्यूमध्ये आपल्याला आणखी ऑप्शन मिळतात, त्यामध्ये ॲटो अरेंज आयकॉन्स आणि अलाइन आयकॉन्स टू ग्रिड हे ऑप्शन बाय डिफॉल्ट मार्क असतात, ऑन असतात. आपण ॲटो अरेंज आयकॉन्स हा ऑप्शन ऑफ करूया. आता जसं की this PC हा आयकॉन आहे, मी याला मूव्ह केलेला आहे. रिसायकल बिन असेल किंवा इतर कोणता आयकॉन असेल तर आता आपण ह्याला मूव्ह करू शकतो आणि पुन्हा आपल्याला ते ॲटो अरेंज करायचे असतील तर आपण हे ऑप्शन ऑन करायचं आहे. तुम्हाला दिसतं की पुन्हा ते ॲटो अरेंज झालेले आहेत. आणि हा जो ऑप्शन आहे अलाइन आयकॉन्स टू ग्रिड, हा ऑप्शन म्हणजेच आपण ते आयकॉन ग्रीडमध्ये लाईनमध्ये सेट केलेले आहेत. त्यानंतर शो डेस्कटॉप आयकॉन्स हा जो ऑप्शन आहे, आता हा ऑन आहे, आपण याला ऑफ करूया, याला बंद करू. तर आपण याला ऑफ केलं. ऑफ करण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. इथे आपण क्लिक केलं तर आपल्याला पाहायला मिळतं की डेस्कटॉपवरचे जे आयकॉन आहेत हे हाईड झालेले आहेत, लपलेले आहेत, जे आपल्याला दिसत नाहीत. आणि ते आयकॉन्स आपल्याला पुन्हा हवे असतील तर पुन्हा आपण मोकळ्या जागेमध्ये राईट क्लिक मारायची, व्ह्यूमध्ये जायचं, शो डेस्कटॉप आयकॉन्सला जर क्लिक केलं तर आपल्याला पाहायला मिळतं की ते आयकॉन्स पुन्हा शो झालेले आहेत.